हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या नवीन विषयामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजच्या विषयाकडे वळताना आपण हे बघणार आहोत की अशा कोणत्या 5 व्यक्ती आहेत ज्यांनी होलिका जेव्हा दहन होते किंवा होळीचं तोंड बघायचं नाही, होळी बघायचीच नसते. हो, हे माहिती आहे का तुम्हाला? आपण विसरून जातो, कळत नकळत आपल्याला माहिती असतं, पण याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनामध्ये पडतो, म्हणून चुकूनही बघायचं नाहीये या 5 लोकांनी होलिका दहन होताना. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूया. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल, प्रथम आपला व्हिडिओ पाहताय तर अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती पुढच्या येणाऱ्या ज्या तुम्हाला उपयोगी पडतील का कोण जाणे कोणता विषय तुमच्या आयुष्याशी निगडीत असू शकतो, त्यासाठी सबस्क्राईब करून सोबतचं बेल बटन जरूर प्रेस करा. आता होळी म्हटलं की भक्त प्रल्हादाची आठवण जरूर केली जाते, कारण याच होळीमध्ये भक्त प्रल्हाद जे आहेत ते होळिका मातेसोबत नष्ट होत होते, म्हणजेच अग्नीमध्ये त्यांना स्वतः त्यांच्या वडिलांनी जाळण्यासाठी टाकलं होतं. पण झालं काय, होळिकेला त्या धगधगत्या अग्नीच्या ज्वाळा सहन होत नव्हत्या आणि भक्त प्रल्हाद मात्र आनंदाने जेव्हा विष्णू परमभक्त जे होते भक्त प्रल्हाद, ते विष्णूंचं नाव घेत होते, नारायण नारायण, आणि तिथे ते वाचले, त्या अग्नीमध्ये न जळता त्यांना वरदान प्राप्त झालं. आणि एवढं सगळं प्रयत्न करूनही या 8 दिवसांमध्ये, म्हणजेच होळीपूर्वीचे जे 8 दिवस तुम्हाला म्हटलं ना मी की ज्याला जलेकटे दिवस म्हणतात, अतिशय निर्दयी आणि निगेटिव्ह प्रभाव दाखवणारे ग्रह इतके उग्र असतात की त्याचा परिणाम आपल्या जीवनावर दिसतोच आणि वाईट प्रकारे तो परिणाम दिसतो. तर याचं कारण असं की 8 दिवसांमध्ये भक्त प्रल्हादाला खूप त्रास दिला त्यांच्या स्वतःच्या वडिलांनी, दुःख पीडा सहन कराव्या लागल्या, यातना सहन कराव्या लागल्या. त्यामुळे या ग्रहमानामुळे आपल्या जीवनात देखील वाईट असर पडू शकतो. अशा खूप मान्यता आहेत ज्यामध्ये अशा व्यक्ती आहेत ज्यांनी होलिका बघायची नसते किंवा होळी जळताना बघायची नाही. त्यातील पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भवती महिलांनी होळी अजिबात बघायची नाही. गर्भवती महिलांनी होळी पेटलेली धगधगती ज्वाळा ही कधीच बघू नये, परिक्रमा देखील करायची नाहीये आणि होळी जळताना तिथे जवळपास कुठेच थांबायचं नाहीये, कारण असं मानलं जातं की यामध्ये आई आणि बाळाला दोघांवरती वाईट प्रभाव पडू शकतो, वाईट दुष्ट शक्त्या घेरू शकतात, म्हणून विशेष करून तुम्ही या गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे आजच्या दिवशी. यासोबतच नवीनच नुकतंच जन्माला आलेलं बाळ, बाळंतीण यांनी देखील बघायचं नाहीये. नवजात जो शिशु असतो, नुकतंच जन्मलेलं बाळ, त्याला होलिका दहन जे पाहणं किंवा तिथे जाऊन तिथे दाखवणं वगैरे असलं अशुभ मानलेलं आहे. म्हणूनच होलिका दहन जेव्हा होतं तेव्हा नकारात्मक शक्ती ज्या आसपास असतात त्या तिथे आलेल्या असतात होलिका जेव्हा दहन होते तेव्हा, म्हणून लक्षात ठेवा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा नवविवाहित मुलगी जी असते तिने सासरी राहू नये असं म्हटलं जातं. होळीच्या वेळेस तिने माहेरी यावं यामागचं एक कारण म्हणजे सासूसोबत जेव्हा होळी, पहिली होळी जी असते ना ती दहन होते, ती सुनेने कधीच पाहू नये, सासू सुनेने एकत्र होलिका दहन बघू नये. यामुळे त्यांच्या दोघींच्या ज्या नात्यामध्ये एक प्रकारचं कटुता येते, एक प्रकारचं असं भांडणं, वादविवाद होण्याची संभावना पुढे जाऊन तयार होते. हे नातं कुठे ना कुठेतरी दुभंगतं किंवा यामध्ये गोडवा राहत नाही. यासाठी नवविवाहित मुलीला पहिल्या होळीला माहेरी पाठवण्याची प्रथा ही रूढ झालेली आहे. त्यामुळेच नवदाम्पत्याने देखील म्हणजेच पती आणि पत्नीने, नवीन जोडप्याने देखील हे होळिका एकत्र बघू नये, अशुभ मानलं जातं. दाम्पत्य जीवनामध्ये अनेक संकट अडचणी येऊ शकतात. यामुळे सुख सौभाग्यामध्ये कमतरता येऊ शकते, दुःख अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि याशिवाय आपल्या हिंदू धार्मिक मान्यतानुसार ज्या आईवडिलांना एकुलतं एक पुत्र संतान किंवा एकच एकुलतं आपण म्हणतो ना, एकुलती एक मुलगी आहे, एकुलते एक संतान आहे, तर अशा सगळ्यांनी देखील होलिका दहन बघायचं नसतं आणि त्याची पूजा देखील करणं अशुभ मानलेलं आहे. याशिवाय त्याऐवजी त्यांच्या घरातील जी वडीलधारी माणसं आहेत, सासू सासरे वगैरे किंवा मोठे दीर, यांनी तिथे जाऊन होळीची पूजा करायची परंपरा निभवायची आहे. पण ज्यांना एकुलते एक संतान आहे त्यांनी हे करायचं नाही, हे लक्षात ठेवा. जरी माहिती नव्हतं आजपर्यंत तरी आता माहिती झाले, त्यानुसार बदल आपण जरूर करू शकतो. शास्त्राच्या अनुसार तुम्हाला सांगितलं, नवजात शिशूला देखील तिथे घेऊन जायचं नसतं. चुकूनही या चुका करू नका. याशिवाय आपण ज्या बघितलेल्या आहेत या गोष्टी की गर्भवती महिला, नवविवाहित स्त्री, याशिवाय नवविवाहित जोडपं, सासू सून ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, अशा सगळ्यांच्या ज्या नवविवाहित स्त्रिया आहेत, गर्भवती स्त्रियांनी खास करून खूप लक्षात ठेवायची गोष्ट आहे. या दिवशी या 8 दिवसांमध्ये हातात लिंबू किंवा कमरेला वगैरे बांधूनच ते जवळच ठेवायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवून त्याप्रमाणे तुम्ही वागा, कारण नाही म्हटलं किती जरी आपण तरी याचा ज्यांना ज्यांना इम्पॅक्ट झालेला आहे त्यांना जाऊन विचारा की किती वाईट परिणाम त्यांना सहन करावा लागलेला आहे. म्हणून ही जी येणारी तिथी आहे फाल्गुन मासातील पौर्णिमा, जी होळी आपण साजरी करतो, तर यामध्ये खास करून या गोष्टींचं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
कसा वाटला तुम्हाला आजचा विषय? जर आवडला तर एक लाईक जरूर करा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीमध्ये, नातेवाईकांमध्ये, मैत्रिणींमध्ये ही गोष्ट, जो हा व्हिडिओ आहे ना, ही तुम्ही पाठवा. का होईल यामुळे व्हिडिओ तर पुढे जाईलच, पण काही अंशी तुमच्यामार्फत ही माहिती अनेकांपर्यंत पोहोचली. ज्या नवीन विवाहित मुली आहेत त्यांना या गोष्टी माहिती नाही आहेत किंवा त्यांच्या आईला किंवा सासूला माहिती नाही आहे. अनेक जणं म्हणतात आमच्याकडं असं काही नाही आहे, आम्ही नाही माहेरी पाठवणार वगैरे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप काम करेल आणि त्यांना या गोष्टींपासून वाचता येईल. त्यामुळे तुमच्याद्वारे एखादं चांगलं काम घडेल, म्हणूनच तुम्ही जरूर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मग हा व्हिडिओ पुढे पाठवण्याचा प्रयत्न जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.